सर, काय बनवत आहे सर तुम्ही? सर.
मेथीचा आरण.
हे सुरजा,
मेथीचा आरण.
आता मित्रांनो, माझा भाऊ आता मेथीचा आरण बनवत आहे, नागपूरचा फेमस मेथीचा आरण. तर येते पहा, लसण छिलत आहे. किती सिलाचं आहे रे?
चार पाच.
चार पाच.
किरली.
चार पाच किरली पाहिजे आहे. अजून का का पाहिजे आहे?
टमाटर पाहिजे आहे पाच सहा.
हा.
मेथी पाहिजे एवढूसी.
एवढूसी.
हो.
ओलीवाली का वारलीवाली?
ओलीवाली हो. आता ओलीचा सीझन आहे तर ओलीवाली.
आणि मग वारलीचा सीझन राहते तर वारलीवाली का?
हो, वारली टाकू शकता, कस्तुरी मेथी.
तर माया भाऊ जगातला सर्वात मस्त आरण बनवते मित्रांनो, जे आम्हाला बी नाही येत. आम्ही पोरी असून आम्ही अजून बनवलो नाही आणि बनवलो बी तर पूर्ण फुस्सी झालाय तो आरण. तर मी आज ते रेसिपी शूट करत आहो, कारण मला पण कामात येईल आणि मित्रांनो, तुम्हाला पण कामात येईल. तुम्ही जर नागपूरचे असणार तर तुम्हाला आरण म्हणजे स्वर्ग हे माहीतच असणार. तर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. तर इथं मित्रांनो, हे कांद्याची पात होती, कांद्याचे पत्ते ते कापून ठेवलेलं. तर कांदा होता इथं, तेच कांदा आम्ही वापरत आहोत. इथं पांढरं पांढरं जे दिसतंय ते सगळं आरणमध्ये टाकणार आहोत आणि बाकीचे आपण याच्यामध्ये पराठा करणार आहोत. म्हणजे कसं, अंडे टाकून त्याचा पराठा बनते मस्त पिझ्झासारखा. तो बी मस्त बनवते माया भाऊ. तुम्हाला ते बी रेसिपी शेअर करीन मी, टेन्शन नको घ्या. कांदा एवढा होते का रे सूरज?
हो.
अरे ढंगानं बोलणं रे, थोडंसं जोरानं बोलणं. माझ्या व्ह्युअर्सला बिचाऱ्यांना आवाज तर गेला पाहिजे. म्हणून हिच्या भावाला आवाज आहे का नाही आहे. तरी एवढे कांदे मी वाटी भरून घेतला मित्रांनो, पाहू शकता. अजून पाहिजे का रे? सगळेच देऊ का?
तेवढं झालं ना, झालं.
झाला?
झाला.
झाला म्हणते, एवढा कांदा बस म्हणते. आणि आता इथं दाखवतो तुम्हाला टोमॅटो. टमाटर आणि मिरची कापली आहे आणि इथं लसूणले बी चॉप करून घेत आहे माझा भाऊ. एकदम मस्तपैकी फाईन चॉप करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो बहुत सारे लागतात ना सूरज?
हो.
किती टाकलायस तुला टमाटर?
पाच.
पाच टमाटर घेतले आणि मिरच्या?
मोठ्या साईजचे पाच टमाटर.
मोठे साईजचे, एकदम मोठे साईजचे घ्या मित्रांनो. मोठ्या साईजचे पाच टमाटर ना मिरच्या?
मिरच्या पाच सहा.
मिरच्या पाच सहा. मिरच्याच्या बी बहुत मस्त टेस्ट लागते आरणमध्ये. मी आजच गॅस घासलो म्हणून चांगली दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथं गॅस जाळली, याच्यावर ठेवला मस्तपैकी घमेला सर्वात मोठ्या साईजचा, कारण सब इथं आरण म्हणला का सर्वांना मस्त सलबलता खाऊसा वाटते. तर इथं तेलाची केतली घेतली आहे, तेल टाकणार आहे माझा भाऊ आता. किती टाकायचं आहे रे तेल?
थोडंसंच लागते.
तेल थोडंसंच लागते पहा आरणामध्ये, जास्त तेल टाकायचं नाही.
जिरा, राई सब घेऊन तिथेच आहे डब्यामध्ये सगळं. मित्रांनो, झाड बघू शकता, मस्त दिसत आहे ना? एकच नंबर दिसत आहे.
स्नेक प्लांट होय, स्नेक.
कोणता?
स्नेक.
स्नेक प्लांट म्हणते बापा हा अंग्रेज. स्नेक प्लांट. मित्रांनो, इथं टॅटू बघू शकताय तुम्ही. हा, झालं, फॅस मारून झालं असेल तर आरणची रेसिपी सांग आमच्या मित्रांना. इथं राई टाकायची आहे किती?
कळलं का तेल?
हा, पहिले तेल कढला का पाहत आहे. सगळ्यांची सवय आहे ना गृहिणीची, ते पाहू शकता. हे आमची छकुली वे. हा, तर इथं टाकली आहे राई, मस्त तडतड तडतड होत आहे. ए, आवाज कमी करा रे. इथं जिरा बी टाकला एक चम्मच, मस्त तिड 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 होत आहे. आता त्याला हलवायचं मस्त. नाही, लसूण टाकून द्यायचे पहिले. त्याला काही बी भेटला, कायच्यावर बी कापते, त्याच्या काही मनावर नको घ्या. आता इथं मिरच्या टाकल्या आहे मस्त, ते बी मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचे आहे. मिरच्या तेलात पहिलेच फ्राय करून घ्यायचे, मस्त वाटते मग. तिखट बी नाही लागत जास्त ना, मस्त त्याचा पुरा फ्लेवर, मस्त त्याचा पुरा फ्लेवर बी उतरते, माहित आहे ना तुम्हाला? हा, तरी बी सांगून देतो एक वेळा. पहा, कलर पहा किती सुंदर दिसत आहे. मिरच्या आता मस्त तडतड तडतड होत आहेत. याच्यानंतर काय टाकायचं? कांदा. इथं पहा, मेथी, काल आम्ही ना मेथीची भाजी बनवली होती, त्याच्यातली थोडीशी मेथी आरणासाठी वाचून ठेवली, कारण सगळ्यांना आरण आवडते म्हणून. तर इथे मस्त हे लाल होत आहे, मी थोडंसं पॉवर कमी करून टाकतो. राहू दे ना पोट्टे म्हणत आहे बा, जळला तर याला मस्त काढून का मित्रांनो, सांगत आहो तुम्हाला. इथं आमचा मसाल्याचा डब्बा आहे, हे सगळे मसाले आरणामध्ये जाणार आहेत. मेथी थोडीशी धुवून घ्यायची स्वच्छ.
डबल.
काऊन दबाल होता? राहू दे म्हणलास ना. आता इथं कांदे टाकून दिले, पाहू शकता. मस्तपैकी कांदे बी मस्त लाल होऊ द्यायचे मित्रांनो, जास्त गडबड करायची नाही. जास्त घाई केली म्हणजे कांदे कच्चे राहून जातील ना, टेस्ट नाही येईल तेवढा चांगला. कांदे मस्तपैकी आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. कांदे फ्राय झाले म्हणजे टेन्शन फ्री झालो असं समजायचं. अहो माय, इथं मेथी धुत आहे माय भाऊ, पाहू शकता. मी रँडमली हा व्हिडिओ शूट करत आहो, काही जास्त तामझाम नाही म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण मला रेसिपी दाखवायची होती आणि बहुत आळस आला होता तरी मी उठलो, कारण तुम्हाला तुमच्यापर्यंत हे रेसिपी पोहोचवायची आहे म्हणल्यावर काही ना काही तर करायलाच पाहिजे, म्हणून मी आता एवढा त्रास सहन करून व्हिडिओ बनवत आहो, तुम्ही पाहू शकता.
लाल.
का म्हणलास रे?
अलाल.
अलाल म्हणजे माहेरी आला हो ना मी, थोडीशी अलाली चालते. का म्हणते, अलाउड राहते पोरीनले माहेरी आल्यावर, आहे की नाही मित्रांनो? तर इथं पाहू शकता, यानं आता काय गॅस कमी केलं ना गे? गॅस कायले कमी केलास तू ना?
मी कुठं कमी केलं?
कांदे कवा भाजतील?
मी थोडी कमी केलं.
मस्त दिसत आहे ना असंच, असं वाटत आहे पोहे टाका, हळद टाका ना मस्त खावं तरतर तरतर. अरे शेंगदाणे राहिलेच आपले.
फक्त नरम होऊ द्या लागते कांदे, लाल नाही.
का म्हणलास?
फक्त नरम होऊ द्या लागते.
आता इथं टाकलं ना त्यानं आपले पाच टमाटर मोठ्या साईजचे.
माय.
काऊन तर आहे?
माय टमाटर पाच आहेत का?
मोठे पाच टमाटर असं म्हणत होतो मी. बहुत टेस्टी लागते मित्रांनो. माया पोरगा तर असा सलबलता खाते बाई, तीन चार वेळा भात खाऊन टाकते मस्तपैकी, त्याला बहुत आवडते असं. आणि हे आरण फक्त मामाच्या घरी आल्यावरच भेटते, कारण तिकडं मी काही बनवत नाही, तिकडं कोणालाच आवडत नाही आरण. हे कायचं आरण बनवलं म्हणते, कारण कोल्हापुरी लोक फक्त सुकी मेथीची भाजी आवडते त्यांना. आणि जास्तीत जास्त मी मेथीचे ठेपले बनवतो, तेवढंच माहित आहे मेथीचं तिकडं. एक वेळा बनवलं तर आरण तर कोणाला असं चिल्लावतात पा, म्हणून मग मी व्हिडिओ नाही करता होता.
आरण खाणार आहे ना? ये इकडे ये. तुझ्या डिमांड बनवलं मी ना आरण.
माझ्या पोराची डिमांड राहते इकडे आल्यावर, मामा आरण बनव, मामा हे बनव, मामा ते बनव. पाहू शकता इथं मस्तपैकी आपलं होऊ दे नरम थोडंसं. आता इथं काही मसाले जातील आपले, सिक्रेट मसाले नाही आहेत, घरगुती मसाले जे काही आहे ते. हळद जात आहे इथं, पाहू शकता तुम्ही.
कलरसाठी.
कलरसाठी फक्त लाल तिखट टाकायचे, कारण आपण पहिलेच तिखटवाल्या मिरच्या टाकला आहोत, त्यानंच मस्त एक नंबर झटका मारते. इथं धनिया पावडर आहे, धनिया पावडर टाका लागेल, डब्यात संपला. आणि चवीनुसार तुम्हाला जेवढं पाहिजे, 1 किलो, 2 किलो, <laughs> 2-3 चम्मच टाकत आहो. मस्त टेस्ट लागते का, एकच नंबर. भात अन मस्त आपला आरण भेटला, विषय संपला. तर आता मेथी टाकून द्यायची आपली. मेथी पहा किती सुंदर हिरवी हिरवी दिसतंय. आता याला का करायचं, झाकून ठेवायचं का?
येस.
मिक्स करायचं नाही?
नाही, ते नरम होईल.
याले असं झाकून ठेवायचं आहे, मिक्स वगैरे नाही करायचं आहे म्हणते. आता याच्यात काही अजून टाकायचं आहे का? ताट झाकून ठेवून द्यायचं इथं.
ए धुवत आहे.
तर मित्रांनो, आता खोलून बघूया आपण. बघू शकताय तुम्ही इथं खोल माय ना पप्पा कडक. आता बघू शकताय किती मस्तपैकी सॉफ्ट झाले आहेत टमाटर.
मित्रांनो, मी काही शब्द आता शांत ठेवतो. कलरच बघू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे का नाही? एकच नंबर कलर दिसत आहे.
पाणी आण, दोन गवडे.
तर आता पाणी आणा याच्या, सॉरी हा, आणतो आणतो, पाणी आणतो. तर याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे मस्तपैकी. तुम्हाला जेवढं पातळ रसा पाहिजे, जेवढी तुम्हाला रसा पाहिजे, आरण पाहिजे, तेवढं तुम्ही पाणी टाका याच्यामध्ये.
आणखी एक गोळी.
याचा कलरच बघू शकता किती मस्त. आरण एकच नंबर लागते. हा आरण म्हणजे आपल्या पोटाला एक नंबर असं तृप्त करणारं जेवण आहे. खूपच मस्त लागते बरं. तर आता याच्यामध्ये काय करणार आहोत आपण? तांदळाचं पीठ इथं बघू शकताय, तांदळाचं पीठ आहे. तर तो तांदळाचा पीठ आपल्याला किती घ्यायचा आहे सूरज?
एवढंच.
एवढंसं म्हणजे किती?
एक चम्मच.
एक चम्मच घ्यायचा आहे. एवढंसं म्हणजे एक चम्मच, बघू शकताय तुम्ही. तर आता हा एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलेला आहे. आता आपल्याला पाणीने आपल्याला याचा घोल करून घ्यायचा आहे एकदम. याच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला हे करून घ्यायचे आहे. तर आता बघू शकताय तुम्ही, ते आपण मिक्स करूया. गुठळ्या सगळ्या याला आपल्याला हे करून घ्यायचे आहे, फोडून घ्यायचे आहे आणि मग त्यात टाकायचं आहे आपल्याला. खूप सुंदर लागते तांदळाचं पीठ. अजून कायच्या कायचा वापरता येते तांदळाचं पीठ नसला तर सूरज?
ज्वारी.
ज्वारीचा बी पीठ वापरू शकता तुम्ही, मस्तच. आणि ज्यांना, ए थांब रे, आणि ज्यांना सर्दी असेल त्यांनी आवर्जून ही रेसिपी बनवावी, मी ही विनंती करते, कारण सर्दीवाल्या माणसासाठी एक नंबर जेवण आहे. कुणाला ताप असला, तापात असलं तर कुणाला काही खाऊ वाटत नाही, तर एक नंबर चवीला रेसिपी लागते. नक्की ट्राय करा तुम्ही विदर्भाचा फेमस मेथीचा आरण. एक दिवस आम्ही टमाटरचा आरण बी सांगून, पोपटाचा आरण बी सांगून तुम्हाला.
मेथीच्या जागी फक्त तेच टाकायचं.
तरी बी सांगून आणि काऊन?
काय एवढा टाइम वेस्ट करायचा हो? मेथीच्या जागी मग पटना हे टाक म्हणत टमाटर, टमाटर.
पहा मित्रांनो, असे काही
अहो, हे तर श्रीखंडासारखा दिसतंय, लस्सीसारखा दिसतंय पाहिजे.
लस्सीच झाली आपली, पाहू शकता तुम्ही, घट्ट मुट्ट लस्सी मस्तपैकी. आता हे लस्सी आपल्याला टाकून द्यायची आहे, म्हणजे तांदळाच्या पिठाचा तर पहिले इथं आपण पाणी टाकून उकळी आणायची आहे, मग टाकायचं आहे ते.
किती वेळ आहे?
अजून पाणी टाकायचं आहे इथं. आपल्याला पाहिजे ना थोडंसं आरण जास्ती जास्ती. बहुत झाला सूरज आपल्याला एवढा.
मीठ बीट चेक करून घ्या या स्टेजमध्ये तुम्ही आणि मस्तपैकी उकडू द्या खल्ल खल्ल. याला खदो खदो उकडायचंच आहे ना फक्त आता? मग त्याच्यानंतर हा टाकायचा आहे.
हो.
त्याच्यानंतर आपल्याला हा बॅटर केलेला टाकायचा आहे याती.
काय किती पतलं आहे.
पतला किती आहे पाहू शकता. मग तांदळाचं पीठ टाकल्यावर मस्त एक नंबर थिकनेस येते त्याले. मग ते थिकनेस सोबत इथं भात मांडलाय मस्तपैकी, मग भातासोबत रप्प रप्प ओढायचा मस्तपैकी.
त्यापेक्षा कंट्रोल कणक्या पाहिजे तर कणक्या चांगल्या.
कणक्याचा भात केल्या तर अजून मस्त लागते आरण. कणकीचा भात करायचं मस्तपैकी आणि मस्त आरण त्याच्यामध्ये टाकायचं. मेथी मेथी मस्त दिसताय वरती वरती. आहा, गरम गरम. मला इथं लगेचच पाणी सुटत आहे बाबा तोंडाले आता. आता इथं टेस्ट करत आहे आमचा.
अबे यार, बंद करना.
कसं झालं आणि काय झालं. हा, हे फिलिंगच वेगळी राहते जेव्हा आपण टेस्ट करतो. आता किती वेळ लागेल तर त्याला आता उकडू देतो मी, मग तुम्हाला सांगतो हे तांदळाचं पीठ कसं टाकायचं आहे. ठीक आहे, झाकून आता उकडू द्या. तर आता उकडी आली काय बघूया आपण. एकच नंबर उकडी आली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आहा, गरम गरम आरण आपला तयारच आहे. फक्त आणि एक स्टेप करायची आपल्याला फक्त. त्यामध्ये आपल्याला टाकायचा आपला तांदळाचा घोल जो आपण बनवून ठेवलेला आहे. मस्त असं पीठ लावून घ्यायचं आहे तांदळाचं आता आपल्याला. खूप सिंपल असा आरण आहे, पण ते आपली ट्रेडिशनल रेसिपी म्हणावी का काय म्हणावी आपल्या विदर्भाची, ती खूपच अशी फेमस आहे. आरण म्हणला का नागपूरच्या विदर्भाच्या लोकांले अशी अशी पाणी सुटते, पण आरण म्हणला का बस जेवायला तयारच राहतात. तर आता इथं आपण टाकणार आहोत. झालं का सूरज? तर आता याला आधी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खाली सगळं जमून राहते, आपण मिक्स करून ठेवलं होतं आधीच. तर याला व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. एकसारखं झालं तो ढवळत ढवळतच त्याला टाकायचं आहे. एक चमच्याने असं ढवळत ढवळत असं टाकायचं आहे. आता मी एका हाताने चम्मच पकडून असं त्याला फिरवत आहे आणि इथे सूरज टाकत आहे, बघू शकताय. मस्तपैकी असं दाटसर असं आरण होते याने.
चालू झालं.
आणि आता आता याला घट्टपणा म्हणजे असं दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
दाट होणं चालू. त्याले रसम.
याला आपल्या दुसऱ्या भाषेत म्हणजे कोणत्या भाषेत माहीत नाही, पण रसम बी म्हणतात कोणी कोणी, रसम चावल म्हणतात. इथं भात बी आपला उकडत आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथं आरण बी तयार झालेलं आहे. फक्त आता इथं सांबार टाकायचं बाकी आहे. मस्त असं बारीक बारीक सांबार टाकायचं याच्यामध्ये, तुमची इच्छा असेल तर. रस्सममध्ये कसं मित्रांनो, टमाटर तुम्ही म्हणाल आता हे टमाटर आणि कांदा थोडंसं असं कच्चाच ठेवावं लागते आरणामध्ये, पूर्ण असं शिजवायचं नाही, नाही ते टेस्ट नाही येत.
त्या रसममध्ये इमली टाकतात.
टमाटर जास्त टाकले.
अन रसममध्ये म्हणतात लोक इमली टाकतो तेव्हा चव लागते, तर आम्ही टमाटर जास्ती टाकतो. आम्ही विदर्भाचे लोक टमाटर खाये आहो, मनमाने टमाटर खातो का, का सांगू.
स्वस्त झाल्यावर 10 रुपये किलो.
अजून 5 मिनिटं आपण आता तांदळाचं आपण जो पाणी टाकलाय घोल बनवून, तो फक्त 5 मिनिटं आपल्याला याला उकळू द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित शिजून जाते, तांदळाचा कच्चेपणा पण राहत नाही त्यात आणि मस्त असा टेस्टी आरण बनते बघा. तर आमचा शेफ आहे. अजून दुसऱ्या कोणत्या रेसिपी पाहिजे असणार आमच्या शेफकडनं, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. नक्की तो सांगणार तुम्हाला, येऊ का नको येऊ, पण सांगन बिचारा.
येते ना.
येते म्हणते. नाही नाही, बिचाऱ्याला येते, कारण आम्ही आमच्या लग्न झाल्यापासून बिचारा तोच स्वयंपाक बनवते. आणि मी आल्यावर काही तो रोज स्वयंपाक नाही बनवत, नाही तर म्हणन मा बिचारा भावाले स्वयंपाक करायला लावते, आरण बिरणच बनवते, बाकी काही बनवत नाही तो, विचारू शकता. अजून एक वेळा टेस्ट करणार आहेस का तू? लालची.
ते युद्ध झाला तिकडं.
आमच्या पोरांचे युद्ध चालूच राहते. हा, एक नंबर झाला म्हणत आहे, म्हणजे झाला. वापा बहुत येत आहे, त्याच्यामुळे कॅमेऱ्यामध्ये धसत आहे हे वापा. देते. झालेला आहे आपला आरण मस्तपैकी. आता भातासोबत एन्जॉय करूया. भात झाल्यावर नक्की लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. आणि तुम्हाला कसं वाटली रेसिपी ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या भावाची एकदम स्पेशल रेसिपी आहे ही, एकदम सिम्पल आणि खूपच अशी टेस्टी होते आरण. तर नक्की सांगा, तुम्ही पण करताय काय? विदर्भाचे असणार तर नक्की आरणशिवाय तर जमत नाही विदर्भाच्या लोकांना. थंडीचे दिवस आले का आरण बनवायला चालू करतात बिचारे मस्त. तर थांब रे. सुख म्हणजे नक्की काय असते?
मामा, तुला बी वाढायला येते. आरण बी बनवायला येते आणि भात बी बनवायला येते.
बस.
तुझ्यासोबत देऊ.
थांब बाळा, थांब. हा, तर इथे बघू शकताय तुम्ही, आमचं भात आणि आरण झालेलं आहे. तर आता आमचे शेफ बिचारे सर्व करत आहेत.
मम्मा.
हा गुगल, कसं कसं झालंय? आवडते ना तुला बाळा? तुला आवडते ना मामाच्या हाताचं आरण? मामाची पोरगी म्हणणार होतो, पण आता मामाची पोरगीला टाइम आहे, माहित नाही तू आता कवा देत असतं बिचाऱ्याले. तर इथे बघू शकताय मस्तपैकी.